नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याला आठवत नसेल कदाचित, त्याची आठवण करून देतो मी. शेतकऱ्यांच्या विषयावरती कोणीही बोलतं. आता सुरुवातीला जो काही दानवे होता तो म्हणला होता की साल्याला काही जरी दिलं तरी साले लढतच राहतात. आता त्यानंतर कृषी मंत्री लाभले, हे कृषी मंत्री सुद्धा भिकारी म्हणले होते शेतकऱ्यांना. आणि आता हे बबनराव लोणीकर यांनी तर हद्दच पार करून टाकलेले. शेतकऱ्यांना काय काय वाभाडे काढले शेतकऱ्यांचे. हे म्हणतो की आमच्या बापाने तुम्हाला पीएम किसानचे पैसे दिले, नमो शेतकरीचे पैसे दिले. एवढंच नाही तर तुमच्या अंगावर जे काही कपडे असतील, बूट वगैरे असतील, हे आमच्या बापाच्या पैशाचे आहेत. लाडक्या बहिणीचे जे काही वाभाडे असतील या लोणीकरने काढलेले आहेत. लाडक्या बहिणीला 1,500-1,500 रुपये, त्या निराधारच्या महिलेला पैसे आमचा बाप देतो, असं या लोणीकरचं म्हणणं आहे. अहो लोणीकर साहेब, तुम्ही सातवी पास आहात आणि तुम्ही असं दाखवता की आम्ही किती श्रेष्ठ आहोत आणि किती विद्वान आहोत, परंतु या तुमच्या जे काही गाडीखाली गाडी आहे, फोर व्हीलर आहे, तुमच्या अंगावरती जे काही कपडे आहेत या शेतकऱ्यांच्या बापाचे आहेत. या शेतकऱ्यांनी तुम्हाला जपलेले, या शेतकऱ्यांनी तुम्हाला मोठं केलेले. तुम्ही काय केलं आतापर्यंत? कारखान्याच्या नावावरती शेतकऱ्यांचे पैसे लुटले, शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या. इतकंच नाही तर तुमचे जे काही अंगावरचे कपडे असतील ते शेतकऱ्यांच्या बापाच्या पैशाचे आहेत. तुमच्या गांडीखाली जी काही फोर व्हीलर असेल ती या शेतकऱ्यांच्या बापाच्या पैशाची आहे. त्यानंतर तुमच्या जे काही अंगावरती पॅन्ट असेल, नाईट पॅन्ट असेल, ही सुद्धा तुमच्या या बापाची आहे. तुमची जे काही आई, तुमचा बाप, तुमची माय, तुमची बहीण जे अन्न खाते या शेतकऱ्यांच्या बापाची आहे. या शेतकऱ्याने पिकवल्यानंतर तुम्हाला खायला भेटते आणि या शेतकऱ्यांचे वाभाडे काढले जातात. शेतकऱ्यांना नाही नाही ते बोलले जाते. कोणीही उठतं आणि शेतकऱ्यांच्या विरोधात बोलतं. मग शेतकऱ्यांना कोणी वाली नाही का, असाही प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत तुम्ही असे सक्षम झाले नाही, जे शेतकरी पिकवतो त्या शेतकऱ्यांच्या अन्नातून तुम्ही जगत आहात. पैसे खाण्यासारखी तुमच्यासारखं ताकद नाही, तुम्ही पैसे खाऊन जगू शकत नाही. शेतकऱ्यांनी जे काही गहू, डाळ, धान्य हे पिकवलेलं असेल हेच तुम्हाला खावं लागणार आहे. सोन्याच्या चांदीच्या वाट्या खाऊ शकत नाही तुम्ही, पैसे सुद्धा खाऊ शकत ना किंवा एखाद्या फोर व्हीलरची गाडीची सीट खाऊ शकत ना. हे शेतकऱ्यांनी जे काही पिकवलेलं असेल हे पिकवलेलं तुम्ही खाता, याचं भान ठेवा. आणि आतापर्यंत तुम्ही काय काय भ्रष्टाचार केलेले आणि शेतकऱ्यांना कसं लटलेले हे फारसं सांगायची गरज नाही. ध्यानात ठेवा, तुमच्या बापाला आम्ही जगवतो. तुमची जी काही फोर व्हीलर असेल त्याचं पेट्रोल आमच्या बापाच्या पैशाचे. एक जे काही शेतकरी असेल ते 18%, 20% या खताबियाच्या माध्यमातून तुम्हाला जीएसटी देतो. तुमच्या गाडीचं पेट्रोल हा बाप भरतो. फोर व्हीलरमध्ये, मोटरसायकलमध्ये या बापाने जर पेट्रोल टाकलं तर त्याला 13 रुपये, 12 रुपये जीएसटी आहे, ते आमचा बाप भरतो, आमचा शेतकरी बाप भरतो. तुमचं इतकंच नाही, तुमचं कोणतंही प्रोडक्ट असेल त्याच्यावरती हा शेतकरी बाप भरतो. फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, एखादी घरात JCB असेल, एखादा TV असेल, जे काही असेल या शेतकऱ्यांच्या बापाच्या पैशातून आहे. शेतकऱ्यांनी जर ट्रॅक्टर घेतलं तर त्याचा 18-18, 20-20% GST आमचा शेतकरी बाप भरतो. हे तुम्हाला सांगायची फारशी गरज नाही. आणि जो काही तुमचा बाप आहे त्या बापाला आमचे पैसे दिले जातात. तुम्ही 6,000 देऊन मोठे झाले नाहीत, तुम्ही लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देऊन मोठे झाले नाहीत. या बापाच्या मेहनतीचा पैसा आहे, या बापाने तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही आज खुर्चीवर आहात. एवढं भानात ठेवा. आणि शेतकऱ्यांचे जे काही वाभाडे काढले जातात हे आता फार काही सहन केलं जाणार नाही. कोणताही नेता असो, कोणताही गावगुंड असो, याला धडा शिकवल्याशिवाय हे शेतकरी बाप आता गप्प बसणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. आज जे काही माज असेल सत्तेचा, या शेतकऱ्यांच्या बापाच्यामुळे शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलेले आहे, याचा भान ठेवा. आणि शेतकऱ्यांच्या विषयी बोलत असाल तर जपून बोला, कारण तर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा तुम्ही अपमान करता, अवमान करता, या शेतकऱ्यांनी बापाने तुम्हाला निवडून दिलेले, याचा भान ठेवा. हा व्हिडिओ इतका शेअर करा, आपल्या स्टेटसला ठेवा, कारण तर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे वाभाडे काढले जातात, शेतकऱ्यांनी जर आता उठाव नाही केला, शेतकरी जर नाही बोलला, अशा लोकांना जर चाप नाही दिली तर आपल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे मातीत मिसळवायचं काम हे लोक केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.